Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
प्रभाग क्रमांक बारा आणि तेरा मध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ. बावीस जानेवारीला राम प्राण प्रतिष्ठा दिवाळीसारखा साजरा करा, खासदार विखे पाटील यांचे वक्तव्य. नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या प्रभाग क्रमांक बारा आणि तेरा मध्ये तीन पूर्णांक पंचवीस कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा लोकार्पण आणि भूमिपूजन समारंभ खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अजय चितळे, नगरसेवक सुभाष लोंढे, अविनाश घुले, भैया गंधे, नरेंद्र कुलकर्णी, मयूर बोचुघोळ, अमोल निस्ताने, संतोष गांधी आदी उपस्थित होते. खासदार विखे म्हणाले, नगर शहरासाठी मोठा निधी आलेला आहे. प्रभाग क्रमांक बारा आणि तेरा मध्ये त्याचे शुभारंभ आणि लोकार्पण आज करत आहोत. तसेच प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मंदिराचा प्राण प्रतिष्ठा सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिनांक बावीस जानेवारी रोजी संपन्न होत आहे. हा उत्सव दिवाळीसारखा साजरा करावयाचा आहे. यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या संकल्पनेतून जनसेवा फाउंडेशनकडून नगर दक्षिणा मतदारसंघातील सर्व कुटुंबियांना मोफत चना डाळ आणि साखर वितरण ठिकठिकाणी सुरू आहे. तसे आज या प्रभागातील लोकांना पण देत आहोत. कार्यक्रमास प्रभागातील नागरिकांची मोठी गर्दी केली होती. आपण ज्या भागाचे प्रतिनिधित्व करतो त्या भागातील जनता सुखी आणि आनंदी राहावी असे लोकप्रतिनिधींचे कर्तव्य ठरते. त्यामुळे मोफत साखर वाटपातून आमचा राजकारण करण्याचा कोणताही प्रयत्न नाही, असे ते म्हणाले. प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.
हात वरती करा. बरं, चला. प्रत्येकाला आपण या टोपणावर चार किलो साखर आणि एक किलो डाळ देणार आहोत. आमची संकल्पना एकच आहे, येत्या बावीस जानेवारीला आपले देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर येणारा हा दिवस आपल्या सगळ्यांच्या समवेत साजरा करण्यासाठी आम्ही प्रत्येकाला हे साहित्य देतोय. आमचं हे स्वप्न आहे की प्रत्येकाने या मिळालेल्या डाळ आणि साखरेमधून बावीस तारखेला आपल्या या प्रभाग क्रमांक बारा आणि तेरा मधल्या प्रत्येक घरातून प्रभू श्री रामाला नैवेद्य म्हणून प्रत्येकाने दोन डाळीचे लाडू करायचे आहेत. हे स्वप्न आपण पाहिलेलं आहे. आपण सगळे ते कराल. तुमच्या सगळ्यांचे कुपनाचे कागद मी घेतलेले आहेत, घेतले का नाही?
म्हणजे याचा अर्थ असा की कोणी साखर नेली आहे त्याची यादी माझ्याकडे आहे. एकवीस तारखेला संध्याकाळी अवी घुले, सुभाष भाऊ, अजय भाऊ सगळेजण आणि आमचे लोक तुमच्या घरामध्ये येऊन ज्या ज्या लोकांनी साखर नेली आहे आम्ही येऊन लाडूची पाहणी करणार आहोत. ज्या लोकांनी लाडू केले त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, ज्यांनी नाही केले त्यांची यादी आम्ही अयोध्येला घेऊन जाऊन प्रभू श्री रामाच्या दानपेटीमध्ये यादी टाकत आम्ही रामाला सांगणार आहोत की हे ते हुशार लोक आहेत ज्यांना आम्ही डाळही दिली होती, साखरही दिली होती, पण यांच्याकडून काय तुझ्यासाठी दोन लाडू झाले नाहीत, यांचा बंदोबस्त तू चांगल्या पद्धतीने करून टाक.
आज या ठिकाणी नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार माननीय सुजयदादा विखे यांनी आयोजित प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिर रामचंद्रांचं जे मंदिर होते प्रभू रामचंद्रांचं बावीस तारखेला, त्या निमित्ताने या प्रभाग क्रमांक बारा आणि तेरामधील अंदाजे कमीत कमी सात ते आठ हजार लोकांना आज प्रत्येक नागरिकांना घरामध्ये बावीस तारखेला गोड लाडू बनवण्यासाठी साखर आणि डाळीचं वाटप आज स्वतः गाडीवर बसून खासदार साहेब करतायत आणि सगळ्यांना कुठेही अडचण नाही येता सगळ्यांनी रांगेत व्यवस्थित सर्व महिलांना या प्रभागातील बारा आणि तेराच्या नागरिकांना आज सगळ्यांना साखरेचं आणि डाळीचं वाटप झालेलं आहे. नगरमधील सर्व जनतेला माझी कळकळीची विनंती आहे की असे खासदार आणि असे आमदार आज नगरला लाभलेले आहेत की तिथं विकासाची चढावड आणि स्पर्धा लागलेली आहे. तरी नगरच्या सर्व लोकांनी त्यांचं अभिनंदन करून येत्या बावीस तारखेला प्रभू रामचंद्रांचे स्थापना आहे, तरी सगळ्यांनी गोडधोड करून परिसरामध्ये सगळ्यांना प्रसाद वाटावा ही नम्र विनंती.
होत असलेल्या रामलल्ला प्रति मूर्ती प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने आज खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीने प्रभाग क्रमांक बारा व प्रभाग क्रमांक तेरामधील सर्व नागरिकांना साखरेचे वाटप या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मी प्रभाग क्रमांक तेराच्या सर्व नागरिकांच्या वतीने मी खासदार सुजयदादा विखे पाटील यांचे आभार मानतो आणि त्यांनी आमच्या प्रभाग क्रमांक तेराला जो निधी विकास कामांसाठी दिला त्याबद्दल सुद्धा मी त्यांचे प्रभागातील नागरिकांच्या वतीने आभार मानतो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.